आज सकाळी सकाळी चहा बिस्किट खात होतो आणि टाग्या तर का सुट्टी द्यायलाच तयार नाही. आज सकाळी चहा आणि बिस्किटचा बेत चाललेला आणि दादा मला चारायला सोडून त्या टाग्या चारत बसलाय. म्हणून घरात माझ्यापेक्षा जास्त कुत्र्यावरती प्रेम करतात, काय करू मी? आणि इथं चहा विकायला आल्यावर गिऱ्हाईकच कमी आहे. घरचे तर घरचे, आता बाहेरचे पण असं करायला लागलं, काय करायचं? पण इथे दादा म्हणत होता की एवढी चिंता करू नका, एखाद दिवस गिऱ्हाईक कमी होते. एवढी चांगली सल्ला देण्यासाठी दादाचे आभार मानलो आणि चाललो चहा विकायला. आणि दुपार टायमाला एका मित्राच्या चहा प्यायला आलो तुम्ही, म्हणजे रावजी चहाचे मालक आमचे मित्र. म्हणजे आधीच टायमाला मी यांना चहा देत होतो, त्यानंतर ह्यांनी स्वतः सुरू केलं आणि या संयोगानं आमचं भेट झालं आणि त्यांचं चहा पण बघितलं. मला तर मस्त लागलं. तुम्ही कमेंट मध्ये सांगा तुम्ही अगर पिला असेल तर. आणि इथं चहा द्यायला लागल्यावर ते दादाला दिवसा लागलो कपानं, कारण तो तोंडच करत नव्हता एकदा. आणि इथं अँकर बेकरीमध्ये चहा देताना दादा म्हणायला लागला की आम्हाला ब्लॉग मध्ये घेतच नाही, तर म्हटलं आजपासून ब्लॉग मध्ये घेणार. आणि भाऊ तर इथं लपलेलाच असं वाटलं मला. मग इथं चहा देऊन झाल्यानंतर इथं चाललेलो, तेवढ्यात मला निलाईचा फोन आला, तर आपण इथं पण चहा घेऊन आलो. आणि दादा म्हणला त्याच्या कस्टमरला पण चहा दे, तर त्याच्या कस्टमरला पण चहा दिलो आणि तो पण खुश झाला आणि मी पण खुश झालो. बाकी मी दादासोबत बोललो असतो. तुम्ही जाऊन कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये.